येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्याम आसकर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पण आपण सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तर व्हेरी गुड आफ्टरनून, नमस्कार, राम राम. प्रत्येक व्हिडिओच्या सुरुवातीला जे मी तुमच्या विद्यार्थ्यांसोबत बोलतो की दोन हजार पंचवीस is very crucial year, very important year as per your career is concern. Okay, career ज्या सगळ्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये गव्हर्नमेंट सर्व्हिसेसमध्ये ज्यांना जायचं आहे त्यासाठी दोन हजार पंचवीस स्पेशली मुख्यतः सिव्हिल इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी हे उर्वरित तीन महिने सगळ्यात इम्पॉर्टंट ठरणार आहे. सप्टेंबर ऑलरेडी स्टार्ट झालेला आहे, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरमध्ये फक्त आणि फक्त पेपर होणार, कुठलीही प्रकारची जाहिरात येणार नाही. ओके, जाहिराती येण्यासाठी आता फक्त आपल्याकडे सप्टेंबर, ऑक्टोबर, ऑक्टोबरच्या लास्टमध्ये जे काही न्यूज चॅनल वगैरे आहेत आपल्याकडे, ओके, न्यूजपेपर वगैरे आहे, त्यांच्यामधून जे आपल्याला माहिती मिळते की ऑक्टोबरमध्ये महानगरपालिकेचे मुख्यतः सर्वाधिक महानगरपालिकेचे इलेक्शन त्या ठिकाणी असणार, बरोबर आहे. मग इलेक्शन जर त्या ठिकाणी असणार तर त्याची लागणार आचारसंहिता. आणि तुम्हाला माहित आहे आचारसंहितेमध्ये कुठल्याही प्रकारच्या ॲडव्हर्टाइजमेंट, ओके, म्हणजे असं नाही, नव्वद टक्के चान्सेस असतात की कुठल्याही प्रकारच्या जाहिराती प्रसिद्ध केल्या जात नाही विभागातर्फे, बरोबर आहे. कोणी रिस्क घ्यायला बघत नाही, त्याच्यामुळे आचारसंहितेमध्ये ॲडव्हर्टाइजमेंट मोस्टली मुख्यतः रिलीज होत नसतात. बट जे आता कमेंट मी येत या ठिकाणी बघतोय की बी एम सी जेईचा रिझल्ट कधी लागणार, बरोबर आहे. ऑक्टोबर महिन्यात जर आचारसंहिता आहे तर बी एम सी जेईचा रिझल्ट त्याआधी लागला पाहिजे सर. लक्षात घ्या, बी एम सी जेईचा रिझल्ट परीक्षा होऊन जवळपास तीन महिन्यापेक्षाही जास्त कालावधी झालेला आहे. बी एम सी एस सीचा रिझल्ट लागलेला आहे, पण बी एम सी जेईचा रिझल्ट आणखी लागलेला नाही. आणि त्यामागे काय रिझन आहेत याचं सुद्धा आणखी बी एम सीने याच्याबद्दल काहीही एक्सप्लेनेशन दिलेलं नाही. ओके, तर त्यांनी रिझल्ट संदर्भात डिटेल एक्सप्लेनेशन द्यावं. बट लक्षात घ्या, ऑक्टोबरमध्ये जर आचारसंहिता आहे तर आचारसंहितेमध्ये रिझल्ट पब्लिश केला जाऊ शकतो, सिंपल आहे एकदम. आचारसंहितेमध्ये फक्त नवीन रिक्रुटमेंट काढता येत नाही, लक्षात घ्या. आचारसंहितेमध्ये तुम्ही रिझल्ट लावू शकता, बरोबर आहे. आचारसंहितेमध्ये रिझल्ट ला-, लागला जाऊ शकतो. आचारसंहितेमध्ये पेपर सुद्धा कंडक्ट केला जाऊ शकतो, पेपर पण घेतला जाऊ शकतो, रिझल्ट पण लागला जाऊ शकतो, जॉईनिंग पण वगैरे सगळ्या गोष्टी देता येतं. फक्त ॲडव्हर्टाइजमेंट रिलीज करणं हे त्या ठिकाणी मुख्यतः केल्या जात नाही. ओके, तर ज्या विद्यार्थ्यांना कन्सर्न आहे की सर ऑक्टोबरमध्ये आचारसंहिता आहे तर बी एम सी जेईचा रिझल्ट लागणार नाही का, तर येस लागू शकतो, डेफिनेटली लागू शकतो. ओके, आचारसंहितेचा. आणि रिझल्टचा काहीही संबंध नाही, आचारसंहितेचा आणि पेपरचा काहीही संबंध नाही. तुमचे ठाणे महानगरपालिकेचे पेपर आता असणार आहे, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा पेपर तुमचा उद्यालाच आहे, महाट्रान्सकोचा पेपर जे मी सांगितलं होतं, ओके, सप्टेंबरमध्ये महाट्रान्सकोचा पेपर लवकरात लवकर जे पोस्टपोन झाले होता तो सुद्धा लवकरात लवकर झाला पाहिजे आणि तो सप्टेंबरच्या अखेरपर्यंत होऊन जाणार. ऑक्टोबरमध्ये जरी आचारसंहिता लागली ना तरी तुमचे जे फॉर्म आलेले आहेत, ओके, आणि जे फॉर्म येणार आहेत आचारसंहिता आधी जे कोणत्या रिक्रुटमेंट येणार किंवा ज्यांचे रिक्रुटमेंट आलं आहे, ज्यांचे फॉर्म तुम्ही भरलेले आहे, यांचे पेपर आचारसंहितेमध्ये कंडक्ट केल्या जाऊ शकतात. बट सगळ्यात इम्पॉर्टंट आता आपल्यासाठी काही गोष्टी आहेत. ओके, महानगरपालिकेच्या जाहिरात तिथे येणार, त्याच्याबद्दल काही शंका नाही. महानगरपालिकेची फक्त एक जाहिरात, कारण की ठाणे महानगरपालिके पालिका पण आली, आता पुढच्या याच्यात सांगली महानगरपालिकेची पण जाहिरात येणार आहे, कल्याण डोंबिवलीची पण आली, या सगळ्यांच्या जाहिराती आल्या. नाशिक महानगरपालिकेचे सगळ्यात जास्त अपडेट कुठल्या महानगरपालिकेचे जर होते की आम्ही एवढ्या जागा काढणार, ओके, आणि सगळ्यात जास्त अपडेट ज्यांनी दिले की आमची जाहिरात लवकरात लवकर येणार, तेच जाहिरात सगळ्यात डिले झाली आणि ती होती नाशिक महानगरपालिका. ओके, म्हणून माझा अकरा तारखेला नाशिकचा दौरा असणार आहे, क्लासच्या विद्यार्थ्यांना माहिती आहे. ओके, अकरा तारखेला दोन दिवसांसाठी मी नाशिकला जाणार आहे, तिथे महानगरपालिकेला भेटसुद्धा दे-, देणार आहे आणि जाहिरात घेऊनच येणार आहेत. ओके, तर नाशिक महानगरपालिकेच्या जाहिरातीसाठी आपल्याला प्रयत्न करावा लागणार आणि ते मी करतोच आहे. अकरा याच अकरा सप्टेंबरला मी त्या ठिकाणी जाणार आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट आपल्याकडे आता दोन गोष्टी आहे, एक आहे आपलं डब्ल्यू आर डी आणि सेकंड आहे आपलं डब्ल्यू सी डी, तिसरं आहे आपलं एम जी पी. हे तीन मोठे टार्गेट आपले आहेत, लक्षात घ्या. कारण की याच्यामध्ये आहेत ना, एकामध्ये जवळपास नऊशे जागा आहेत, डब्ल्यू सी डीमध्ये जवळपास तीन हजार जागा आहेत आणि एम जी पीमध्ये जलप्राधिकरण विभागामध्ये चारशे बत्तीस किंवा चारशे चौतीस अशा काहीतरी जागा त्या ठिकाणी निघणार आहेत, जे माहिती मिळत आहे चारशे बत्तीस. मग या तीन जागा आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे आणि या तीन जागांवरती भरपूर विद्यार्थ्यांची अपेक्षा आहे की या तिन्ही जाहिराती दोन हजार पंचवीस मध्येच आलेल्या पाहिजे. पण मी आताच सांगितलं, नवीन जाहिराती आचारसंहितेमध्ये रिलीज केल्या जाऊ शकत नाही. मग ती जाहिरात ढकलल्या जाईल कधी, कुठे, ऑक्टोबर नंतर. आता ऑक्टोबर नंतर लगेच काय आचारसंहिता संपल्यानंतर लगेच जाहिरात येतात का? नाही, एकदा इलेक्शन झाल्यानंतर परत त्या गोष्टींना वेळ लागतो. मग ती जाहिरात जर आता आली नाहीत ना, मग ती दोन हजार पंचवीस मध्ये येणं शक्य नाही, मग ते डायरेक्ट दोन हजार सव्वीस मध्ये येणार, जानेवारी फेब्रुवारीमध्ये. मग आपल्याला ज्यावेळेस सगळे अपडेट मिळत आहे, आणि असं अजिबात नाही बरं की जाहिरात येणार नाही, जाहिरात येण्याचे मोस्टली चान्सेस आहेत, फक्त काय करावं लागतं ना, थोडंसं यांना जागं करावं लागतं. जोपर्यंत आपण यांना जागा करत नाही ना तोपर्यंत मुवमेंटच होत नाही यांच्या. फक्त अपडेट देतात की हे अपडेट वाचा, एखादा न्यूजपेपरमध्ये बातमी देणार, एखाद्या चॅनलवरती बातमी देणार, आणि ही गोष्ट कोणी बोलणार पण नाही. खरं सांगायचं झालं ना तर या जाहिरातीसाठी कोणी प्रयत्न करणार नाही. जाहिराती एका अपडेटवरती सगळेजण बॅचेस टाकतील, मी पण टाकलेत. ओके, न्यूजवरती एखादी घेतली आपण हेडलाईन की येणार आहे तर बाबांनो आम्ही हे बॅच लॉन्च केली, करा ॲडमिशन. भरपूर महाराष्ट्रामध्ये क्लासेस घेणाऱ्यांची संख्या कमी नाही आहेत, भरपूर क्लासेस आहेत, भरपूर जण क्लासेस घेतात, बरोबर आहे, आणि अपेक्षा देतात की जाहिराती येणार. अरे पण तुम्ही अपेक्षा कोणाला देत आहेत?
जे तुमचं भविष्य आहे, बरोबर आहे, मग त्यांच्या भविष्याची सगळ्यात जास्त काळजी ना आपल्याला असली पाहिजे. आपले मुलं आहेत ते, आपल्याला त्यांच्यासाठी काहीतरी करावं लागेल. मग ज्यावेळेस तुम्ही बॅचेस इंडिपेंडेंटली आपण सगळेजण टाकतोय ना, मग त्या विद्यार्थ्यांचा थोडा विचार करून त्यांच्यासाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न करायला पाहिजे, एवढी माझी अपेक्षा आहे बा. मी असं नाही म्हणत की कंपल्सरी कराच बा, जर तुम्हाला हे बोलणं माझं योग्य वाटलं असेल तर तुम्ही खरंच त्या गोष्टींचा विचार करायला पाहिजे, नाही तर मग या गोष्टी पॉसिबल नाहीत. ओके, मग आता लक्षात घ्या, जाहिराती येण्यासाठी तुम्हा सगळ्या विद्यार्थ्यांना एक दिवस काढावा लागणार. जर खरंच तुम्हाला वाटतं ना की जाहिरात आली पाहिजे दोन हजार पंचवीसमध्ये ना, तर सिरियस सांगतो एक दिवस तुम्हाला काढावा लागणार. मग एक दिवस काढणं हे तुमच्या करिअरसाठी योग्य राहील की आपण आपल्या घरी बसून फक्त आणि फक्त अभ्यास करणं, जाहिराती जर नाही आल्या तर आपलं सिलेक्शन कसं होणार? योग्य वेळेत जाहिरात येणं सुद्धा इम्पॉर्टंट आहे. जाहिरात येणार आहे हे सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे, मला पण माहिती आहे जाहिरात येणार आहेत, पण त्याचा योग्य वेळ काय आहे, कधी हे जाहिरात येणार? जर योग्य वेळेत जाहिरात आली नाही आणि तुम्ही एज क्रायटेरियावरून जर बाहेर गेले, तुम्ही तुमच्यावरती जर मेंटल प्रेशर वाढलं की यार जाहिरातच येत नाही, मग तुम्ही अभ्यास कर, कराल कसे, तुमचा अभ्यास होणार तरी का? ज्यावेळेस तुम्हाला समोर एखादी जाहिरात दिसतं, एखादा तुम्ही फॉर्म भरता, तेव्हाच कुठे तुमच्या शरीर शरीरात एक एनर्जी येतं की नाही मला आता अभ्यास करायचा आहे आणि या परीक्षेमध्ये सिलेक्शन घ्यायचं आहे. पण ती परीक्षाच जर समोर दिसली नाही तर तुमचा अभ्यास तरी होणार का? बरोबर आहे. मग आता लक्षात घ्या, मग आता येस ऑब्विसली गोष्ट आहे. आता काही विद्यार्थी म्हणते सर सर तुम्ही बोलले होते ऑगस्टमध्ये जाहिरात येणार, सप्टेंबरमध्ये जाहिरात येणार, व्हॉटेवर. हे फक्त आणि फक्त यांच्या अपडेटवरून होतं. ज्या प्रकारचे अपडेट देत होते ना, ज्या प्रकारच्या माहिती तिकडनं मिळत होत्या, त्या माहितीच्या आधारे त्या गोष्टी बोलल्या जात होत्या. बरोबर आहे की ऑगस्टमध्ये वगैरे जाहिरात येण्याचे चान्सेस आहेत. आणि असं नाही की फक्त बोललेले आहेत बा, त्यासाठी आपण प्रयत्नसुद्धा केलेले आहेत. ज्यावेळेस एखादी संघटना विद्यार्थ्यांसाठी आंदोलन करतात त्या प्रत्येक आंदोलनामध्ये माझा सहभाग असतो. मग ते मला कोणी काही बोलो की क्लासेसची हे आहेत आणि क्लासेसचं ते आहेत किंवा क्लासेस वाले कोणी स सपोर्ट करत नाही, क्लासेसवाले फक्त बॅचेस टाकतात, हे अंटील अँड अनलेस कोणी काही पण बोललं ना की कोणी म्हटलं की सर तुम्ही क्लास चालक आहात, तुम्ही कशाला आंदोलन करता, बरोबर आहे, तर मी त्यांना सरळ सांगतो हे सगळे विद्यार्थी, असं नाही बॅचमधलाच विद्यार्थी नाही, यूट्यूबवरचाच विद्यार्थी नाही, महाराष्ट्रात जे विद्यार्थी सिव्हिल इंजिनियर आहेत ते आमचे आहेत आणि ते माझे आहेत, आणि त्यांच्या लढ्यामध्ये मी नेहमी सपोर्ट करणार, मग ते कोणी बोलो की काही करो, बाकी करो की नाही करो, मला बाकीच्यांच्या क्लास चालकांचं काही करायचं नाही, मला माझ्या विद्यार्थी प्रिय आहेत, मी त्यांच्यासाठी काही पण करणार. ओके, मग आता आपल्याला करायचं काय लक्षात घ्या. प्रत्येक वेळेस तुम्हाला माहित आहे की ज्यावेळेस कोणत्या गोष्टीचा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स तुम्हाला मिळाला पाहिजे ना, मग त्यासाठी आपल्याला परत एकच शब्द एकच पर्याय उरतो आणि तो म्हणजे आंदोलन.
त्याशिवाय पर्याय नाही, बरोबर आहे. पण हे आंदोलन पण एकदम शिस्तबद्ध पद्धतीने, ओके, असं नाही शिस्त आपले आतापर्यंत जे कोणते संघटनेने आंदोलन केलं आहे, फॉर एक्झाम्पल इंजिनिअरिंग असोसिएशनने जे आतापर्यंत आंदोलन केलं आहे ते एकदम शिस्तबद्ध पद्धतीने केलेले आहेत, बरोबर आहे. आणि त्यातून आउटपुट निघाला सुद्धा आहेत. ओके, माग मागच्या वर्षी डब्ल्यू सी डीचा पेपर जेईचा अमरावतीमध्ये फुटलेला होता, त्या संदर्भात छत्रपती संभाजीनगर वाल्मीला त्यांनी आंदोलन केलं होतं, त्याचा आउटपुट निघाला पॉझिटिव्ह, एक्झाम कॅन्सल झाली, ते परत री एक्झाम झाली होती त्याची, बरोबर आहे. आता सुद्धा तुम्हाला कल्पना असेल की पुण्यामध्ये सुद्धा या संदर्भातलं आंदोलन झालेलं होतं. P M C <coughs> Pune municipal corporation तुम्हाला माहित आहे, याची जाहिरात जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये आलेली होती. ओके, कधी आली होती तर जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये याची जाहिरात आली होती. आता म्हणणं काय होतं की आता यांनी परत काय सुरू केलं, मी ते मी पहिल्या व्हिडिओतच बोललेलो होतो बरं की नवीन विद्यार्थ्यांना संधी देणार नाही, हे मी पहिल्याच व्हिडिओत बोललेलो होतो. त्यानंतर काही बोलले की नाही नवीन विद्यार्थ्यांना संधी देणार आहे, याच्यामध्ये असं लिहिलेलंच नाही आहे की नवीन विद्यार्थ्यांना संधी. आता परत डेट वाढलेली आहे, परत डेट एक्सटेंड केलेली आहे, आणि ते डेट कोणत्या संदर्भातली आहे की जे विद्यार्थ्यांनी अजूनही अपडेशन केले नसेल, ज्यांनी दोन हजार चोवीसला फॉर्म भरलेला आहे पण अजूनही फॉर्म त्यांना अपडेट करायचे आहे बा, त्यांचे कॅटेगरी त्यांना चेंज करायची आहे, तर त्यांची डेट अजून वाढलेली आहे. ओके, आता काहीतरी नऊ सप्टेंबर उद्याची ही लास्ट डेट आहे, नऊ सप्टेंबरपर्यंत आता हे तुम्ही फॉर्म अपडेट करू शकता. बट याच्यामध्ये असं कुठलंही मेन्शन नाही, तुम्ही आता ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन बघा, नवीन विद्यार्थी आता पण अप्लाय करू शकत नाहीये. पण एक गोष्ट एक मात्र नक्की आहे की जर कुठल्याही जाहिरातींमध्ये जागा वाढ केल्या जाते ना, ओके, सरळ सेवा पर्टिक्युलरली मी सरळ सेवेची गोष्ट करतोय, सरळ सेवेच्या डायरेक्ट रिक्रुटमेंटच्या एक्झाममध्ये ज्यावेळेस कुठल्याही एखाद्या एक्झाममध्ये जागा वाढ होते त्यावेळेस नवीन विद्यार्थ्यांना फॉर्म भर, भर भरायची ऑपॉर्च्युनिटी मिळालीच पाहिजे. जर हे अपडेशन तर ठीक आहे, ओके, विद्यार्थी अपडेट करू शकतात मान्य आहे, पण मग याच्यामध्ये जा जागा वाढ झाल्या ना, मग तुम्ही तेवढ्याच जाहिरातींसाठी तेवढ्याच जागेंसाठी हे करायला पाहिजे होतं. पण जागा वाढ जर झाली आहे विभागामध्ये पी एम सीमध्ये तर ऑब्व्हियसली गोष्ट आहे, बट ऑब्व्हियस आहे नवीन विद्यार्थ्यांना पण या ठिकाणी संधी द्यायला पाहिजे होती फॉर्म भरायची. ओके, त्यासाठी आपण पुण्याचे जे आमदार आहेत त्यांना निवेदन सुद्धा दिलेलं होतं. आपली लवकरात लवकर भेट पुण्याच्या आयुक्तांसोबत पण आता होणार आहेत या संदर्भात, कारण की जागा वाढ झाली आहे तर यस बट ऑब्व्हियस आहे की तुम्ही ऑपॉर्च्युनिटी द्यायला पाहिजे नवीन विद्यार्थ्यांना सुद्धा. जागेमध्ये जर वाढ झाली नसती ना तर मग मग आपल्याला बोलायची संधी नव्हती, मग मात्र ठीक होतं, बरोबर आहे. हां, मग याच्या संदर्भात आपण जाणारच आहेत, त्याच्याबद्दल आपण बोलूया, काय याच्यातून पर्याय निघेल ते आपण बघूया. एक दोन दिवसात मी तुम्हाला त्याच्याबद्दल सगळी माहिती देणार. तर आता सगळ्यांना आता सगळ्या विद्यार्थ्यांना आता माहीतच झालं आहे, पाठ झालाय जागा, तोंड पाठ झालंय किती जागा कोणत्या विभागात आहेत. डब्ल्यू आर डी हे बघा पंधराशे पस्तीस पदं रिक्त कनिष्ठ अभियंत्याचे, दोन हजार चारशे छप्पन्न पदं सी ए स्थापत्य अभियांत्रिक सहाय्यक सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट, भरण्यात येणारे पदं राहणारे जवळपास आठशे सत्त्याण्णव. पण अजूनही याच्यावरती काहीच नाही डब्ल्यू आर डी डिपार्टमेंटमध्ये, फक्त आणि फक्त जवळपास काहीतरी नऊ ते दहा नऊ ते दहा वेळा यांनी अपडेट दिलेले आहेत की जागा भरणार, जागा भरणार, जागा भरणार, आणि दहा अपडेट देण्यासाठी जवळपास दीड वर्ष सुद्धा झालं आहे, पण अजूनही याच्या संदर्भात एक प्रसिद्ध पत्रक की या डेटला जाहिरात निघणार बा, ओके, पुढच्या हप्त्यात जाहिरात येणार बा, असं काहीही आणखी विभागातर्फे देण्यात आलेलं नाही. डब्ल्यू आर डी संदर्भात एकतीस जुलैला, ओके, हे बघा, एकतीस जुलैला पी एम सीच्या बाहेर Pune municipal corporation sorry collector office, okay, Pune आयुक्तालयाच्या बाहेर सुद्धा या ठिकाणी विद्यार्थ्यांनी आंदोलन केलेलं होतं. ओके, आंदोलन एकतीस जुलैला झालं. आंदोलन करून सुद्धा बघा ऑगस्ट पण गेला, पूर्ण ऑगस्ट गेला, सप्टेंबर पण आता जवळपास सुरुवात झालेली आहे, पण अजूनही म्हणजे विद्यार्थी तेव्हा विद्यार्थ्यांनी तेव्हा पण आंदोलन केलेलं आहे, पण अजूनही याच्याबद्दल काहीही अपडेट नाही. काही पदांच्या म्हणजे ज्या नॉन टेक्निकलच्या जर तुम्ही गोष्टी केल्या, नॉन टेक्निकल एक्झाममध्ये काय होतं जन जनरली कोणता कोणत्या विभागीय अधिकारी म्हणा किंवा संबंधित मंत्री मंडळ म्हणा, यातलं एक कोणीतरी सांगतं की लवकरात लवकर या या विभागाची जाहिरात येणार आणि ते पंधरा ते वीस दिवसात जाहिरात प्रसिद्ध सुद्धा होते. इकडे इंजिनिअरिंगमध्ये का होत नाही? W R D W C डीमध्ये इतक्या वर्षापासूनचे जे अपडेट देणं सुरू आहे, पण जागा मात्र भरणं सुरू नाही. दीड हजारावर पदे रिक्त. ओके, जलसंपदा विभागामध्ये <coughs> दीड हजारपेक्षा जास्त पदं रिक्त आहे आणि सगळीच्या सगळी पदे अभियंत्याची आहे, म्हणजे इंजिनियरची आहे, ज्यामध्ये डिप्लोमाचा विद्यार्थी सुद्धा फॉर्म भरू शकतो, डिग्रीचा विद्यार्थी सुद्धा फॉर्म भरू शकतो. दीड हजार नवीन विद्यार्थी रुजू होऊ शकतात. दीड हजार महाराष्ट्रातील दीड हजार घरांमध्ये, दीड हजार परिवारांमध्ये खुशीची एक ऑपॉर्च्युनिटी येणार, आनंदाचं वातावरण निर्माण होणार. का ती मुलं किंवा त्या फॅमिली किंवा महाराष्ट्रातील इंजिनिअरिंगचे विद्यार्थी फक्त आणि फक्त अभ्यासच करण्यासाठी राहणार आहेत का? हा एक सगळ्यात मोठा प्रश्न या ठिकाणी आहे आणि हा प्रश्न कोणी उचलायला तयार नाही आहेत, बरोबर आहे. आणि या सगळ्या प्रश्नांचं एकच आता असं वाटतंय, कारण की जवळपास सप्टेंबर महिना सुरू झालाय, अजून जर काही करण्यात आलं नाही ना तर मग आचारसंहिता जर लागली तर मग आपण मोस्टली आपल्याला डब्ल्यू आर डी आणखी दोन महिन्यासाठी विसरावं लागेल, W R D W C D. आणि हे जर तुम्हाला विसरायचं नाही तर मग काहीतरी आपल्याला एक युनिटी आता या करण्याची फार जास्त गरज आहे. हां, एकशे पन्नास दिवसांचं सगळं कार्यक्रमाचं नियोजन होतं, बरोबर आहे. मंत्रिमंडळामध्ये सांगितलं एकशे पन्नास दिवसामध्ये सगळं भरती प्रक्रिया जाणार. एकशे पन्नास दिवसात काहीच झालं नाही, पण भरती प्रक्रिया तर पूर्ण सोडा, पण काहीच झालेली नाहीत. इतकं या लेवलवरती काम या ठिकाणी सुरू आहे. हे बघा, सगळ्या याच्यामध्ये न्यूजपेपरमध्ये सुद्धा अपडेट होते, ओके, की लवकरात लवकर येणार, लवकरात लवकर येणार. आपण ट्विटर कॅम्पेनिंग पण सुद्धा या ठिकाणी केली. ओके, इंजिनिअरिंग असोसिएशन जे आहे त्यांनी सुद्धा आतापर्यंत कितीतरी त्या ट्विटर कॅम्पेनिंग केल्या, मेल कॅम्पेनिंग केल्या, आंदोलन केले. पुढच्या आंदोलनासाठी पण त्यांची तयारी आता आहे. मग विद्यार्थीसुद्धा त्या ठिकाणी आता ट्विटर कॅम्पेनिंग करताय, मेल कॅम्पेनिंग करताय, तरी हे विभाग आणखी यांना आणखी जाग का आलेला नाही, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
कुठल्या वेळेचं हे वाट बघताय, यांना कुठली न नेमकी वेळ यांना कोणती हवी आहे जाहिरात काढण्यासाठी? आणि जाहिरात काढणं असं नाही की विभागामध्ये जागा नाही, विभागामध्ये जागा आहे म्हणूनच तुम्ही अपडेट दिल्या, आणि तुम्ही जर अपडेट दिल्या तर दोन तीन चार महिने ठीक आहे, दीड दीड वर्ष विद्यार्थ्यांना वाट पाहावा लागतो. एकदा फक्त एकदा यांच्या फॅमिलीमधलं कोणी किंवा यांच्यापैकी कोणी एकदा फक्त इमॅजिनेशन करून बघावं, एक ग्रामीण भागातला विद्यार्थी किंवा एक साधारण विद्यार्थी, कुठल्याही प्रकारचा विद्यार्थी ज्यावेळेस आम मायबापाच्या पैशांवरती इथे रूम करून राहतो, क्लासेसची फी भरतो, ज मेसचे पैसे भरतो, लायब्ररीचे पैसे भरतो, पुस्तकांचे पैसे भरतो, वरून तुमचे नऊशे आणि हजार रुपये जे आहेत फॉर्म भरण्याचे ते तुमचे नऊशे हजार रुपये भरून तुमचे फॉर्मसुद्धा भरतो. फॉर्म भरल्यानंतर तुमच्या एक्झाम टाईमवर होत नाही, एक्झाम टाईमवर होतात तर तुम्ही सेंटर दुसरे टाकता, सेंटर बरोबर दिले तुम्ही चारशे किलोमीटर दूर टाकता, फसणारा फक्त एकच आहे या ठिकाणी विद्यार्थी. मग हे जर असं जर तुमच्या कोणासोबत झालं असतं तर त्यांनी काय चुकीचं केलं? तुमचे नऊशे रुपयाची फीची डिमांड आहे ते दिली आहेत, भरली आहेस, बरोबर आहे. अपडेटवरती अपडेट देतात, विद्यार्थी मोठ्या प्रमाणात स्थलांतर करतात, कोणी तिकडे जातं, कोणी इकडे जातं, कोणी या क्लासेसकडे जातं, कोणी लायब्ररी जॉईन करतात, कोणी दुसरीकडे रूम करून घराच्या बाहेर, कारण की घरामध्ये अभ्यास होत नाही बा तर घराच्या बाहेर रूम करून राहतात, आई वडिलांच्या दूर राहतात, एकटे राहतात. एवढं सगळं ते करून सुद्धा तुमच्या विश्वासावरती जे लोक अभ्यास करतात तुम्ही तेच जागा काढत नाही. विद्यार्थ्यांनी yes but obvious private job होते विद्यार्थ्यांचे, विद्यार्थ्यांना वाटलं की आपण प्रायव्हेट जॉबला आहे, पण आता जसं अपडेट आलं न्यूजपेपरमध्ये, ओके, जसं सांगण्यात आलं की डब्ल्यू आर डी आठशे सत्त्याण्णव पदांची जाहिरात लवकरच, ओके, लागा तयारीला, विद्यार्थ्यांनी आपले जॉब सोडलेले आहेत. याचा विचार करा कधीतरी. मग जॉब सोडून विद्यार्थी अभ्यासाला लागलायत, मग आता त्या गोष्टींचा किती त्यांना पस्तावा होत असेल, किती रिग्रेट फील होत असेल की दीड वर्ष झाले जॉब सोडून अजूनही आपण अभ्यास करतोय, आता परत जर जागा निघाली नाही तर त्या विद्यार्थ्याला परत त्या प्रायव्हेट जॉबमध्ये ऑपॉर्च्युनिटी भेटणार का? नाही भेटणार. मग इतकं सगळं सर्कमस्टान्सेस, इतक्या सगळ्या ज्या बॅरियर्स बनल्या आहे, यासाठी जिम्मेदार कोण आहेत? आपण तर प्रत्येक वेळेस म्हणतोय आंदोलनाच्या, आपण आंदोलन वगैरे, आंदोलन आंदोलन म्हणजे काय असतं? आंदोलनाचा अधिकार सगळ्यांना आहेत, पण आणि कशासाठी आहेत? आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी, बरोबर आहे. आणि ही विद्यार्थ्यांची मागणी शंभर टक्के बरोबर आहे आणि शंभर टक्के सांगतोय आंदोलन होणारच, कारण की खूप वेळ याच्यामध्ये झालेला आहे, खूप वाट विद्यार्थ्यांनी बघितलेली आहे, खूप अभ्यास विद्यार्थ्यांनी केलेला आहे, मेहनत केलेली आहे आणि मेहनत करणाऱ्या विद्यार्थ्यांवरती जर दुर्लक्ष करण्यात येत असेल ना तर हे दुर्लक्ष होऊ देणार नाही.
कारण की ही गोष्ट खूप मोठी आहे, कारण की गरज आहे. आता दीडशे दीड हजार जागा तर फक्त एका विभागामध्ये रिक्त आहे, असे कितीतरी विभागांच्या जाहिरात अजून आलेल्या नाहीत, बरोबर आहे. जर विचार केला तर जवळपास आत्ताही म्हणजे जवळपास या तीन महिन्यात दहा हजार पदांची जाहिरात येऊ शकते. टोटल विभाग विभाग जर पकडले ना तर जवळपास दहा हजार पदं, मग दहा हजार विद्यार्थी सिलेक्ट होतील ना. दहा हजार विद्यार्थी बिचारे जे अभ्यास करत होते, मेहनत करत होते, त्यांच्या घरी चांगल्या प्रकारची खुशी येणार, आनंदाचं वातावरण निर्माण होणार. अभ्यास करणं म्हणजे आता आनंदाचं वातावरण नाही आहे त्यांच्या घरी. अभ्यास करतो म्हणजे त्यांनाही त्यांच्या पोरांची चिंता आहे, त्यांनाही असं वाटते की माझा पोरगा सिलेक्ट झाला पाहिजे. आई वडील अपेक्षेवरती बसलेले आहे, त्यांना पण आस आहे, ते पण चार लोकांना सांगतात की माझा विद्यार्थी अभ्यास करतोय. त्यांना पण चार लोक विचारतात तुमच्या पोराचं सिलेक्शन का नाही झालं, त्यांना काय माहिती की जाहिरातच काढली नाहीत. आणि किती वेळ पोरं त्यांच्या घरच्यांना सांगणार की जाहिरातच निघत नाही आहे. त्याच्या घरचे म्हणते जागा निघत नाही तर मग काय अभ्यास करताय, कर प्रायव्हेट जॉब. आणि प्रायव्हेट जॉबवरती सॅलरी किती आहे विद्यार्थ्यांना? मग यासाठी इंजिनिअरिंग झाले आहेत का, यासाठी डिप्लोमा झालेले आहेत का? बरोबर आहे. तर विद्यार्थ्यांनी सांगायचं आहे की जे आतापर्यंत मी बोललो याबद्दल तुम्ही सहमत आहात का नाही, तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे येस ऑर नो. जे आतापर्यंत मी जे बोललो नंतर मग काय करायचं तुम्हाला लगेच मी सांगतो. ओके, लगेच तुम्हाला सांगतो जे मी बोललो त्याबद्दल तुम्ही सहमत आहे का, सगळ्यांनी टाईप करून येस ऑर नो मेन्शन या ठिकाणी करायचं आहे. एव्हरीवन, जवळपास साडेतीनशे पोरं लाईव्ह आहेत. I hope की साडेतीनशे विद्यार्थी रिस्पॉन्स करणार, कारण की हे सगळं तुमच्यासाठी सुरू आहेत, माझ्यासाठी नाहीत, बरोबर आहे. चलो, जवळपास सगळ्या विद्यार्थ्यांचे रिस्पॉन्स या ठिकाणी आलेले आहे. परत सगळ्या विद्यार्थ्यांना विनंती करतो की एक दिवस तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना काढावं लागेल. आंदोलनाचं ठिकाण आणि आंदोलनाची तारीख लवकरात लवकर जाहीर करण्यात येतील, किंवा जर या याआधी जर कोणत्याही संघटनेने आंदोलनाचा आवाज जर दिला, इंजिनियर असोसिएशनने जर आपल्याला सांगितलं की या या डेटला इथे ते आंदोलन होणार, तर यस नक्की मी त्यांच्यासोबत आहे, मी त्यांच्या मताशी पण सहमत आहे आणि मी त्यांच्या आंदोलना पण माझा पूर्ण आणि पूर्ण पाठिंबा पाठिंबा देणार, बरोबर आहे. कारण की सगळ्यात इम्पॉर्टंट आहे आचारसंहितेच्या आधी या सगळ्या जाहिराती, ओके, ह्या सगळ्या जाहिराती या ठिकाणी आलेल्याच पाहिजे. हे बघा, जलसंधारण विभागात होणार भरती, आठ हजार सातशे सदुसष्ट पदांची भरती, राज्यातील सुशिक्षित तरुणांना मिळणार दिलासा. कितीतरी दिवस झाले या ट्विटला, कितीतरी, पण अजूनही जाहिरात नाही, अजूनही नाही, फक्त दिलासा दिलाय, त्याचा लाभ मात्र विद्यार्थ्यांना अजूनही मिळालेला नाही. विविध विभागांची रिक्त पदे प्राधान्याने भरणार. ओके, हे बघा, मंत्रिमंडळाकडूनच या ठिकाणी अधिकाऱ्यांकडून अधिकाऱ्यांकडून आढावा घेण्यात आला होता. कधी भरणार पण अजूनही त्याच्याबद्दल काही अपडेट नाही, काहीच नाही. ओके, नाशिक महानगरपालिका सगळ्यात जास्त जागा या महानगरपालिकेत आहे अभियंत्यांच्या. ओके, एक्सपिरियन्स कनिष्ठ अभियंताला एक्सपिरियन्सची गरज नसतं, कनिष्ठ अभियंता हा फ्रेशरच घेतला जात असतो इंजिनिअरिंग किंवा डिप्लोमाच्या बेसिसवरती, बरोबर आहे. अकरा तारखेला आम्ही जाणारच आहे.
त्याबद्दलचं निवेदन वगैरे सगळ्या गोष्टी घेऊन. ओके, तुम्ही विद्यार्थी ज्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी याबद्दल काही अपडेट दिला जाणार, ओके, तर तुम्ही विद्यार्थ्यांनी तुमचा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स त्या ठिकाणी दाखवणार आणि जे तुम्ही नेहमी दाखवता पण त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचं सुद्धा आभार मानतो. ओके, ज्यावेळेस एका इंजिनिअरिंग असोसिएशन तुम्हाला म्हणतं की आपल्याला म्हणजे आंदोलन वगैरे करायचं आहे, तर सगळ्या विद्यार्थी त्या ठिकाणी पॉझिटिव्हली रिस्पॉन्स करतो, याबद्दल खरंच तुमचा आभार मानला पाहिजे. ओके, आणि अजूनही सांगतो की तुम्ही अभ्यास करतच राहा, अभ्यास सोडू नका, कारण की जाहिरात पडल्यानंतर फक्त आणि फक्त आपल्याकडे एक ते दीड महिन्याचा कालावधी असतो. किती महिन्याचा? फक्त आणि फक्त एक ते दीड महिन्याचा. मग आता जाहिरात तर येणार एवढं पक्का आहे, हंड्रेड पर्सेंट जाहिरात येणार. आपला अभ्यास तुम्ही सोडू नका. परत मी सगळ्या विद्यार्थ्यांना आव्हानसुद्धा करतो की तुम्ही तुमचा अभ्यास सोडू नका. अभ्यास तुमचा जो सुरू आहे तो सुरू ठेवा. भूमी अभिलेख तुम्हाला माहिती आहे, भूमी अभिलेखमध्ये जवळपास सातशेपेक्षा जास्त पदं रिक्त आहे आणि मी म्हटलं ते पदं वाढणार आणि ते जवळपास आता साडेआठशे पदांची जाहिरात येणार भूमी अभिलेखची, लक्षात घ्या. ओके, सातशेपेक्षा जास्त पदच राहणार त्यामध्ये. ओके, ती सुद्धा जाहिरात लवकरात लवकर येणार आणि त्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करणार, पण जाहिरात ते येणारच, भूमी अभिलेखची जाहिरात येणारच, त्याबद्दल आपल्याला शंका नाही. बरोबर आहे. सप्टेंबर ऑक्टोबर दोन महिने आपल्याकडे आहेत, दोन महिन्यात मोस्टली जाहिराती आपल्याला येणार आणि आणायचे पण आहेत, बाकी तर ऑटोमॅटिकली जाहिरात येणारच. बरोबर आहे. पण W R D W C D that's our main target. Okay, कारण की यांचं खूप वर्ष झालं आहे त्यांचे अपडेट येऊन आणि याच्यामध्ये बल्कमध्ये वॅकन्सी आहे, मोठ्या प्रमाणात जागा आहे आणि मोठ्या प्रमाणात भरपूर विद्यार्थ्यांचं टार्गेट डेडिकेशन हे W R D W C D आहेत, त्यामुळे जाहिरात खूप इम्पॉर्टंट आहे. ओके, आणि त्या संदर्भात जर सप्टेंबर ऑक्टोबरच्या सुरुवातीला हे आता आलंच W R D W C D जाहिरात, तर मात्र डिसेंबरपर्यंत मग त्याचा पेपरसुद्धा कंडक्ट केला जाणार. आपली तयारी असली पाहिजे डिसेंबरपर्यंत आपला पूर्ण सिलेबस, आपला पूर्ण अभ्यासक्रम, टेक्निकल नॉन टेक्निकल दोन्ही गोष्टी आपल्या या ठिकाणी तोपर्यंत कव्हर झालेल्या पाहिजे. ओके, तर तुम्हाला नक्की कळवण्यात येतील एक तारीख आणि एक ठिकाण. ओके, तुम्हाला लवकरात लवकर या ठिकाणी कळवण्यात येणार आहे. ओके, ज्यावेळेस आपलं टेलिग्राम चॅनल म्हणा किंवा इंजिनिअरिंग असोसिएशनचं टेलिग्राम चॅनल वगैरे म्हणा, याबद्दल तुम्हाला इथे सगळं अपडेट या ठिकाणी मिळून जाणार. गरज असते फक्त आपल्याला पॉझिटिव्ह गोष्टींना सपोर्ट करण्याची. ओके, आपण सपोर्ट जर केला पॉझिटिव्ह गोष्टींना तर नक्की पॉझिटिव्ह रिझल्ट त्या ठिकाणी तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना मिळणार. ओके, हे सगळ्या महानगरपालिकेचे नाव आहेत आणि यामध्ये असलेले रिक्त पदे आहे जे अजूनही भरण्यात आलेले नाही, तर याची सुद्धा जाहिरात लवकरात लवकर येणार. मोस्टली महानगरपालिकेच्या तर आलेले आहे आता. ओके, आता सांगली महानगरपालिका एक आणि आपले एक नाशिक महानगरपालिका राहिलेलं आहे. एम जी पीमध्ये बघा जवळपास पाचशे चौपन्न पदे या ठिकाणी सांगितलेले होते. किती? पाचशे चौपन्न पदं कनिष्ठ अभियंता स्थापत्याचे, डिप्लोमा डिग्री दोन्ही या ठिकाणी एलिजिबल होते. अजूनही जाहिरात नाही, अजूनही याची जाहिरात नाही. यासाठी सुद्धा आपण प्रयत्न आता करणार आहे या पुढच्या एका महिन्यामध्ये या सगळ्या जाहिराती आणण्यासाठी. महाट्रान्सको सप्टेंबरच्या लास्ट वीकमध्ये होण्याची शक्यता आहे. जो पेपर तुमचा पोस्टपोन झालेला होता, ज्या विद्यार्थ्यांचा टार्गेट महाट्रान्सको आहे त्यांनी जोरदार तुमचा आता रिव्हिजन सुरू ठेवा. तुमच्याकडे हार्डली आठ पंधरा ते वीस दिवस राहिलेले आहेत. ओके, ज्या विद्यार्थ्यांनी महाट्रान्सकोचे फॉर्म भरले आहेत त्यांच्यासाठी सांगतोय, जोरदार अभ्यासाची आणि रिव्हिजनची तयारी ठेवा. अभ्यास नाही, आता रिव्हिजन करा तुम्ही महाट्रान्सकोची. सप्टेंबरच्या लास्ट वीकमध्ये हा पेपर नक्की लवकरात लवकर होतील. हां, बी एम सी जेईबद्दल तुम्ही पाठपुरवठा करा की सर, नक्की करूया आपण त्याच्याबद्दल सुद्धा. ओके, कारण की एस सीचा ऑलरेडी रिझल्ट लागला आहे, जेईचा रिझल्ट या आतापर्यंत तो अपेक्षित होता, पण आचारसंहितेमध्ये रिझल्ट वगैरे अटकत नसतो, याची सगळ्या विद्यार्थ्यांनी खात्री करायची आहे. तर भूमी अभिलेखबद्दल मी आताच या ठिकाणी बोललो. ही सुद्धा जाहिरात तुमची सप्टेंबरच्या लास्ट वीक किंवा ऑक्टोबरच्या फर्स्ट वीकपर्यंत ही सुद्धा जाहिरात तुम्हाला दिसून जाणार. ओके, त्या ठिकाणी I T आयवाला विद्यार्थी एलिजिबल आहे, डिप्लोमावाला विद्यार्थी एलिजिबल आहे आणि डिग्रीवाला विद्यार्थी एलिजिबल आहे. सगळ्यात मोठं लक्षात घ्या, डिसेंबरपर्यंत आपला सगळं टार्गेट कंप्लीट झालं पाहिजे, technical, non technical, with all concept, with all everything. आता आपल्याला एक्सक्यूज द्यायचं नाही की माझं या पेपरमध्ये सिलेक्शन यासाठी झालं नाही कारण की माझा हा पॉईंट मी अभ्यास केला नव्हता, असा आता एक्सक्यूज चालणार नाही. तुमचा पूर्ण सिलेबस हा तुम्हाला आता कन्सेप्ट वाईज तुमच्या लक्षात ठेवायचा आहे. ओके, त्यासाठी आपण अंतिम शस्त्र मेरिट बॅच दोन हजार पंचवीसची सगळ्यात शेवटची बॅच आपण या ठिकाणी लॉन्च केलेली आहे. याची सुरुवात आजपासून झाली आहे, आठ सप्टेंबरपासून याची सुरुवातसुद्धा झालेली आहे. आजचं पहिलं लेक्चर या ठिकाणी सुरूसुद्धा झालेलं आहे. ओके, तर ज्या अंतिम शस्त्र मेरिट बॅचमध्ये तुमचं संपूर्ण टेक्निकल, संपूर्ण नॉन टेक्निकल, आपली सोळा हजार रुपयांची बॅच असतं, जे आपण फक्त आणि फक्त विद्यार्थ्यांना शेवटची बॅच म्हणून पाच हजार नऊशे नव्याण्णव रुपयाला ही आपण बॅच तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना देतो आहे. ऑफलाईन ऑनलाईन दोन्ही मोडमध्ये ही बॅच अवेलेबल आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड, लाईव्हमध्ये हे सगळं सगळं चालणार आहे फक्त आणि फक्त पाच हजार नऊशे नव्याण्णव रुपयाला. तसंच आपल्याकडे भूमी अभिलेखची स्पेशल भूमी अभिलेखची डेडिकेटेड बॅच ही सुद्धा आपल्याकडे आजपासून भूमी अभिलेखची बॅच सुद्धा सुरुवात झालेली आहे. भूमी अभिलेखची बॅच फक्त आणि फक्त तुम्हाला किती रुपयांमध्ये आहे तर नऊशे नव्याण्णव रुपयाला तुम्हाला भूमी अभिलेखची बॅच आहे आणि अंतिम शस्त्र मेरिट बॅच तुम्हाला फक्त आहे पाच हजार नऊशे नव्याण्णव रुपयाला, पाच हजार नऊशे. ज्या विद्यार्थ्यांना अंतिम शस्त्र मेरिट बॅच जॉईन करायची आहे त्यांनी eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करायचा आहे आणि ज्यांना भूमी अभिलेखची बॅच जॉईन करायची आहे त्यांनी nine one five six, okay इथे लिहून देतो मी, nine one five six two three two three one five या नंबरवरती कॉल करायचा आहे. ज्यांना भूमी अभिलेख बॅच घ्यायची त्यांच्यासाठी हा नंबर, अंतिम शस्त्र बॅचसाठी हा नंबर. ज्या विद्यार्थ्यांना आणखी एक ऑफर या ठिकाणी आहे, ज्याही विद्यार्थ्यांना अंतिम शस्त्र मेरिट बॅच ज्यांनी परचेस केली, ओके, ऑफर फक्त आज आणि उद्यासाठी आहे, लक्षात घ्या, नंतर बॅचची फी लगेच सोळा हजार होऊन जाणार. ओके, तर ज्या विद्यार्थ्यांनी अंतिम शस्त्र मेरिट बॅच जॉईन केली पाच हजार नऊशे नव्वद रुपयाला, त्यांना भूमी अभिलेखची बॅच फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहे. म्हणजे दोन बॅचेस तुम्हाला मिळणार आहे. कोणत्या बॅचवरती? फक्त अंतिम शस्त्र मेरिट बॅच. ह्या बॅच ज्यांनी परचेस केली त्यांना भूमी अभिलेखची बॅच फ्री ऑफ कॉस्ट मिळणार. ओके, पण ज्या विद्यार्थ्यांचा टार्गेट फक्त भूमी अभिलेख आहे त्यांनी फक्त ही बॅच जॉईन करायची. याच्यामध्ये तुमचं सगळं सिलेबस कव्हर केला जाणार, W R D, W C D आणि सगळ्या बॅचेस, ओके, आणि सगळ्या एक्झाम उर्वरित टेक्निकल नॉन टेक्निकल दोन्ही पण. ओके, तो अशा प्रकारचा आजचा आपला व्हिडिओ होता. सगळ्या विद्यार्थ्यांनी अभ्यास सुरू ठेवायचा आहे, पॉझिटिव्ह राहायचं आहे, कॉन्फिडंट राहायचं आहे, कारण की आपल्या स्पर्धा परीक्षेमध्ये सिलेक्शन घेण्यासाठी कॉन्फिडन्स सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. सेल्फ मोटिवेशन आपल्याला पाहिजे, तेव्हाच कुठे आपलं सिलेक्शन या ठिकाणी पॉसिबल आहे. भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much, bye bye, take care.